व सह्याद्री देवराई सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याकडे काय वृक्ष निर्मिती व लागवड प्रकल्प हा उपक्रम आपण या शनिवारी आनंददायी शनिवार या दिवशी घेतलेला आहे. आणि याच कारणामुळे आपल्याला काय करायचं आहे, झाडं आपल्याला सावली देतात म्हणून आपण काय लिहिलंय, चला सावली पेरूया, बियांचे वाटप करूया. या पद्धतीनं तुम्हाला आता हे पिशवी बी तुम्हाला दिलेलं आहे. आता हे काय करायचं, आज गेल्या गेल्या हे बी काय करायचं, पाण्यात भिजत घालायचं. किती? 24 तास. 24 तास झाले तोपर्यंत आपण काय करायचं, बी भिजत घातलं. परत सर आता डेमो दाखवतात माती कशी भरायची. तर माती भरताना मी काय सांगितलं की या होलापासून वर दोन, बघा खाली दोन होल आहेत, वर दोन होल आहेत, आहेत का?
आहेत.
कशासाठी दिलेत हे तुम्हाला माहित आहेत का? तर तुम्ही ओतलेलं पाणी बाहेर पडण्यासाठी हे होल मारलेले आहेत. पण पिशवी भरताना पूर्ण तोंडापर्यंत भरायची नाही, भरतात सर. तर हे होल आहेत ना, हे दोन होल, या दोन होलाच्या आपली किंचित एवढा अर्ध बोट काय करायची, मातीवर भरायची.
किंचित
म्हणजे या होलापासून निम्म्यापर्यंत माती भरायची अशी. सगळ्यांनी लक्ष द्या, परत कोण सांगणार नाही. आणि भरल्यानंतर उद्या 24 तासानंतर बघा सरांनी भरून दाखवलेली आहे पिशवी. बघा एक बोट बरोबर वरनं ठेवलेलं आहे, आहे का? तुमचं एक बोट बसेल, आमचं आता अर्ध बोट बसेल. लक्षात येईल तुमच्या? हा. आणि पेरायचं, त्यालाच आपण काय म्हणायचं, रोवायचं. पण लगेच पाणी घालायचं, थोडंसं पाणी शिंपडा, कारण माती आता ही कशी आहे, ओली आहे. उद्या काय करा, थोडंसं पाणी शिंपडा आणि रोज पाणी पिशवी भरेल एवढं ओतू नका. पाणी जास्त केलं काय होतं, हे बी कुजून जाईल. पाणी काय करायचं, जर सुकलं असेल तरच पाणी त्याच्यामध्ये घाला. आता पावसाळा आहे, समजा आता हे कुठं ठेवायचं तुम्हाला सांगितलं, दाराच्या पुढं ठेवायचं नाही. तुमची गॅलरी असेल, गच्ची असेल वर टेरेस, तिथं ठेवा. का तर मगाशी सांगितलं का श्रेयसनं काय ठेवलं या पिशवीत त्या कुत्र्याला वाटायचं, मगाशी सांगितलं का नाही? आणि पिशवी काय करायला ती घेऊन जाईल, परत तुम्ही हुडकत बसाल माझी पिशवी गेली कुठं. त्यापेक्षा काय करायचं, आपल्या झाडाची निगा आपण ठेवायची. जसं आई बाळ आलं नाही शाळेत वेळेवर तर ह्याला फोन कर, त्याला फोन कर, रिक्षावाल्यांना फोन कर, करते ना.
हा, आणि माझं बाळ कधी येते ती वाट बघत बसते. जागेवर आहे का नाही याचे रोज निरीक्षण करायचं, नाहीतर आज ठेवाल आणि महिन्यानं बघा. हा, आता दुसरी एक गोष्ट असे की आता बी रोवलंय म्हणजे काय त्याला उद्या अंकुर फुटणार नाही. आता रोवलंय त्याला एक 4-5 दिवस जातील, थोडस त्याला काही कोंब येईल थोडासा, नाहीतर रोज आपलं त्या पिशवीला ढुसत बसाल, आलाय का कोंब, आलाय का कोंब, असं काय करू नका. काय करा, 4-5 दिवस गेल्यानंतर फक्त त्याचं निरीक्षण करा. मग 8-15 दिवसानं थोडासा कोंब त्या बीतून वर, मातीपासून वर येईल. मग सांगितलं वेणी पिणी मग मी करते तुमची, तसं या कोंबाला वेणी पिणी काय करायची नाही, कणी पण लावायची नाही, कांगवा पण लावायचा नाही, कारण त्याचा जीव का कवळा आहे. रोप कोंब किंवा कसा असतो, थोडासा हात लावला तर मोडून जातो. फक्त आपण त्याचं निरीक्षण करायचं. परत कोंब आला की त्याचा फोटो काढायचा. का बाबा मी लावलेला बियेला कोंब फुटलेला आहे, तो कोंब आलाय का नाही त्याचं निरीक्षण करायचं. म्हणजे मॅडमनी पण काय सांगितलंय की तुम्हाला की त्या रोप बीच रोपात रूपांतर कसं कसं होतंय याचं निरीक्षण तुम्ही करायचंय. आणि मग एक वर्ष झाल्यानंतर लगेच काय घेणार, एक वर्षानंतर घेणार ना. त्यामुळं हे रोप जसं आता आपण शेतामध्ये बियाणं पेरलंय, ज्वारी सोयाबीन वगैरे, असं हे 6 महिन्यात पीक काढायला येतं, तसं हे पीक काय काढायला येत नाही, त्याचं फक्त रोप वाढत वाढत जाणार. आणि ज्यावेळी रोप मोठं होईल त्यावेळी तुम्हाला आम्ही काय करायला लावणार, त्या रोपाचा फोटो पण पाठवायला लावणार. परत ही रोपं तुमची आम्ही जमा करणार, कुणाला देणार, शाळेला देणार, कुणाला देणार, सह्याद्री देवराई सामाजिक संस्थेला ही रोपं देणार. मग ती काय करणार, ही तुमची झालेली मोठी रोपं ही वनराई काय करणार तिथं. आता हे रोप लावलं, मोठंच्या मोठं झाड झालं, घरात बसेल का आपल्या? मग आपल्या घरात एवढं वाढवून चालेल का? म्हणून काय करायचं, एवढं मोठं झालं, आपली एवढी जागा असते घरात वाढवण्यासाठी, पण मोठं झाल्यानंतर परत त्याचा काय होणार, वृक्ष तयार होणार, तुम्हाला सावली देणार, फळं देणार, औषधं देणार, देणार का नाही, हवा देणार. जर झाडच नसेल तर हवा कुठनं मिळणार आपल्याला? आणि म्हणून त्याला जागा खूप लागते. म्हणून आपण कोणाला देणार आहे, सह्याद्री देवराई सामाजिक संस्थेला. पण कधी देणार आहे, रोप मोठं झाल्यानंतर. पण तोपर्यंत परत तुम्हाला काय द्याय का, पुढल्या वर्षी आणखी नवीन बिया दिल्या जातील तुम्हाला, आहे की नाही? कारण काय, एक मूल एक झाड, तुम्ही फक्त रोप केलेलं आहे, झाड केलेलं नाही.
समजा काय होतं, मगाशी सांगितल्याप्रमाणे जनावर आली, म्हैस आली, गाय आली, ती रोप खाल्लं, राहणार का रोप? म्हणजे ती राहणार राहणार तिकडं. मग त्याच्यापेक्षा काय करायचं, तुम्ही रोपं तयार करायची, या सामाजिक संस्थेला द्यायची. सामाजिक संस्था काय करणार, त्याचा वृक्ष तयार करणार आणि त्या वृक्षापासून तुम्हाला आता तुम्हाला बेहडा दिलाय ना, तर बेहडा ही सुद्धा औषधी वनस्पती आहे आणि या औषधी वनस्पतीमध्ये बऱ्याच गोष्टींचा उपयोग होतो. त्रिफळा चूर्णाचे, त्याच्यामध्ये बेहडा असतो, आवळा असतो आणि काय असतं, हिरडा असतो. ही सगळी रोपं त्यांनी आपल्या शाखेकडे दिलेली आहे. हिरडा, बेहडा, आवळा ही रोपं आपल्या बियाणं आपल्याला दिलेली आहे आणि त्यामुळं पोट साफ होणे, शरीरातले व्याधी कमी करणे, त्या वनस्पतीपासून आपलं शरीर निरोगी राखता येतं. अशा पद्धतीनं या रोपाची काळजी बाळांनो तुमची तुम्ही घ्या आणि पुढल्या वर्षापर्यंत रोपाची निगा राखा, त्याचे फोटो काढा. आता बघा, अंकुर आला, थोडंच परत वाढत, त्याला पान येईल, पानानंतर मग ती वाय थोडं थोडं मोठे, मग अनेक पानं येतील. मग ती रोप झालं की परत आपण ही एकत्र गोळा करणार आहोत आणि या संस्थेला देणार आहोत. तुमची जबाबदारी कळाली? रोपाची निगा ठेवणार, काळजी घेणार का? आज लावतोय उद्या बघायचं नाही, उद्या फक्त लावायचं. हा, आणि 4-8 दिवसांनी त्याचं निरीक्षण करायचं. झाडाला काय रोज पाणी घालायला लागत नाही, पावसाळा चालू आहे. धन्यवाद सगळ्यांनी.